नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. नितीन सखाराम गंभीरे, मोरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. हां, तर दादा आज आपण आपल्या ह्या वाटाण्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हा, बरोबर आहे.
तर मला सांगा दादा, वाटाण्याचा प्लॉट आपला किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
दीड महिना.
हां, म्हणजे दीड महिन्याचा वाटाण्याचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर? दादा, ही वाटाण्याची आपली व्हरायटी कोणती आहे?
बालाजी.
बालाजी व्हरायटी, बरोबर?
हा.
तर वाटाणा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपलं जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे वाटाण्याला तुम्ही खाली टाकलेली, बरोबर?
हा. हो. वापरलेले, टाकलेले.
तर आणि आपले जे भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, कडू पॉवर झालं, याचा तुम्ही वरून स्प्रे काढलेला आहे.
हो हो.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं खाली टाकली आणि कडूचा स्प्रे काढला तर त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
हा. त्याच्यानंतर फुटवा, काळोखी, कोणत्याच प्रकारचा रोग येत नाही, तुडतुडा नाही, माशी नाही, कीड नाही.
हां हां, म्हणजे ज्या प्रेडला तुम्ही कडूचा स्प्रे काढला त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना प्लॉटवर कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठंच दिसला नाही.
हो. काहीच नाही, नाही.
आता प्रत्यक्षात जर पाहिले ना तर झाडाला कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर? एकदम एकसारखा प्लॉट आहे. आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर एकदम एकसारखा प्लॉट आहे. आणि भू पॉवर प्लसचा ज्या प्रेडला तुम्ही स्प्रे काढला त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे काय बेनिफिट भेटला?
मला फुटव्याचे अनुभव आले, फुलकळीचे अनुभव आले, रोग रोग नाहीसे असं भरपूर हे आले अनुभव भरपूर.
हां हां, म्हणजे आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर डायरेक्ट आहे ना खालून आहे ना झाडाला खोडातून जबरदस्त खालून फुटू आहे, बरोबर?
हो.
आणि महत्त्वाचं काय आहे का भरपूर प्रमाणात आहे ना प्लॉटला फुलकळी लागलेली.
हो.
आणि महत्त्वाचं आहे ना जी पत्ती ती एकदम फ्रेश आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही, बरोबर?
हो. नाही.
एकदम एकसारखा प्लॉट आहे. आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर हे काय ना भरपूर प्रमाणात फुलकळी वगैरे, बरोबर? तर मला सांगा, आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो कार्बो पॉवर झालं, जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत आहे, ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी मी.
इतर शेतकऱ्यांना तुमचा या औषधाबद्दल काय सल्ला असेल?
मला चांगला सल्ला चा सल्ला म्हणजे असा आहे का भरपूर प्रमाणात गळीत आहे, सगळ्या प्रकारचा काही रोग नाही, व्यवस्थित आहे सगळं.
हां हां, म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात औषधं वापरलेले, खतं वापरले आणि त्याचा अनुभव घेतलेला आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.